आजच्या प्रातःकालीन भगवद्गीता जो आपला साप्ताहिक सत्र आहे, एकशे आठ महत्त्वपूर्ण श्लोक आणि दैनंदिन जीवनात भगवद्गीता या चर्चासत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला सतरावा दिवस आणि आपण जे आहे द्वितीय अध्यायातील शेहेचाळीसाव्या श्लोकावर आज चर्चा करणार आहोत. जसं आपल्याला ठाऊक असेल की आपण आतापर्यंत जे श्लोक केले त्यातनं आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये भरपूर फरक आणि काय करायला पाहिजे हे आपल्याला शिकायला मिळालं. जसं सुरुवातच आपली झाली होती पहिल्या अध्यायातील पहिल्या श्लोकातून, जिथे आपल्याला कळालं की आपण जर विचार करायला गेलो की आपलं काय समस्या आहे, काय त्रास आहे आणि त्याचा स्रोत पाहायला गेला तर त्याचा स्रोत येतो आपला अहंकार आणि आपली अ, वृत्ती, ज्याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्या कोणाचं काही चांगलं होत आहे तर त्याच्याविषयी द्वेष निर्माण होत असतो. आणि मग नंतर भगवंत आपल्याला म्हणजे अर्जुनाच्या द्वारे आपल्याला समजवतात आणि त्याच्यासाठी अर्जुनाला प्रथम काय करावं लागतं की सगळ्यात आधी भगवंतांना शिक्षक म्हणून, गुरु म्हणून मान्य करावं लागतं. तर जोपर्यंत आपण तिथे पाहिलं की आपली परिस्थिती अर्जुनासारखी असते की आपणही कार्पण्य दोष अपहृत स्वभाव झालेलो असतो, की आपल्याला काहीच कळत नाही, आपण पूर्णपणे भ्रमित झालेलो असतो की आपलं कर्तव्य काय आहे, आपण ह्या परिस्थितीमध्ये का निर्माण आलेलो आहोत आणि काय करावं हे आपल्याला ठाऊक नसतं. आणि तेव्हा मग आपल्याला काय करायला पाहिजे, तर एका गुरुच्या चरणी आपण पूर्णपणे शरणागत व्हायला पाहिजे. आणि जेव्हा आपण गुरुचा स्वीकार करतो तेव्हा जसं अर्जुन कृष्णाला म्हणाला की तुम्हीच आता मला मार्गदर्शन करा, तसं गुरु आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रवृत्त होतात. आणि भगवान मग काय करतात, तर सगळ्यात आधी अर्जुनाला समजवतात की हे मूर्खा, की ज्या गोष्टीसाठी तू शोक करतोय ती शोक करण्या लायकच नाहीये. कारण की ज्या व्यक्तींसाठी तू दोष शोक करत होतास ते न जीवित आहेत ना मृत आहेत, ते काय आहेत, ते शाश्वत आहेत. मग कसे शाश्वत आहे, तर ते समजवण्यासाठी ते सांगतात की असा कधीही वेळ गेला नाही की जेव्हा ते नव्हते किंवा मी नव्हतो किंवा हे सर्व राजे नव्हते. प्रत्येक वेळेस आपण सर्वजण होतो, म्हणजे शाश्वतता. कारण की प्रत्येकाला अमर व्हायची इच्छा असते, तर अमर कसं व्हायचं त्याचं मग आपल्याला भगवंत सांगतात की अरे तुम्ही तर स्वतःहून आधीपासून अमर आहात. आणि दुःखाचं कारण काय होतं तर ते मग आपल्याला कळालं जेव्हा कृष्ण म्हणाले देहिनोस्मिन यथा देहे, की अरे हे शरीरचं जे आहे ना, जसं लहानपणापासून यौवनामध्ये, यौवनापासून अं, म्हातारपणामध्ये जसं ह्या शरीरात बदल होतात ना, तसंच मृत्यूनंतर शरीर बदलत राहतं. परंतु जे खरे सुज्ञ असतात, जे ज्ञानी असतात, त्यांना ह्या फरकाने काही फरक पडत नाही. कारण की त्यांना कळून चुकलेलं असतं की मात्र स्पर्श कौन्तेय, की ह्या जगामध्ये जे दुःख आहे, जे सुख आहे आणि जे बदलत राहतात, हे एखाद्या अ, आपण जसं पाहतो की हिवाळ्यानंतर उन्हाळा, उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा, हे जसं चर्चासत्र, जसं हे सत्र चालू राहतं तसंच आयुष्य देखील चालू राहतं. आणि त्यामुळे सुख आणि दुःखामधनं फरक पडायला नको. आणि मग आपण समजलो की आपल्याला काय पाहिजे, की आपण शाश्वत आहोत, आपण हे शरीर नाहीये. हे महत्वपूर्ण गोष्ट आपल्याला समज-, समजली की आपण जर हे शरीरच नाहीये, आपण आत्मा आहोत, तर आपल्याला ना कधी जन्म होता ना कधी मृत्यू असणार आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कारण की हे शरीर कसं आहे, की हे शरीर एखाद्या कपड्याप्रमाणे आहे. वासांसी जीर्णानि यथा विहाय, की जसे आपण जुने झालेले कपडे फेकून देतो आणि नवीन कपडे घेतो, तसंच आपल्याला योग्य वेळेवर हे शरीर त्यागून दुसरं शरीर घ्यावं लागतं. हे चक्र चालू राहतं, परंतु आपण जे आत्मा आहोत ती कशी आहे, नैनम छिंदांती शस्त्राने, की त्याला कोणी कापू शकत नाही, त्याला कोणी अग्नी जाळू शकत नाही, त्याला पाण्यामध्ये भिजवता येत नाही आणि नाही त्याला असं हवेमध्ये उडवता येतं. आणि हे समजल्यावर मग आता आपल्याला शाश्वतता जेव्हा कळते तेव्हा आपल्याला समजतं की आपण आपले कर्तव्य मात्र करत राहायला पाहिजे. कारण की ज्याने जन्म घेतलाय त्याच्यासाठी मृत्यू निश्चित आहे. जातस्य जातस्य ही ध्रुवो मृत्यू. आणि जो मृत झालाय त्याला जन्मही निश्चित आहे. म्हणून आपण आपले कर्तव्य करायला पाहिजे, उगीच शोक करू नये. तर तिथे जेव्हा कर्तव्यावर चर्चा सुरू झाली तेव्हा मग प्रश्न पडला की कर्तव्य म्हणजे काय असतात. तर ते समजवण्यासाठी परत आपल्याला कळतं की बाबा हे जे शरीर आहे ना, त्या शरीरात जो आत्मा आहे तो शाश्वत आहे. त्यामुळे तू तुझ्या सगळ्या संबंधींवर कुठल्याही प्रकाराने शोक करू नकोस. देही नित्यम अवध्विजथा. आणि एवढंच नाही तर नेहाभिक्रमनाशो अस्ति, की जेव्हा तू तुझं फक्त कर्तव्य करायला लागशील आणि भक्तीद्वारे करशील, कृष्णाला सगळं समर्पण करून करशील, तेव्हा तुझी ही जी प्रयत्न राहील, ही जी साधना राहील ना, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. थोडंसं जरी आपण भक्तिपथावर पुढे गेलो तर महत् महत्तम जे काही भय आहे त्या भयातून आपली सुटका होऊ शकते. आणि मग कृष्ण आपल्याला एकतेचाळीसाव्या श्लोकात समजवतात व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे काय, की जे ह्या भगवत भक्तीच्या पथावर आहेत त्यांचा उद्देश एकच असतो आणि तो म्हणजे कृष्ण.
आणि जे ह्या भगवत भक्तीच्या पथावर नाहीये त्यांचे उद्देश असे अनेकानेक असतात आणि ते भरकटून जातात. आणि म्हणून मग कृष्ण बोलतात भोग ऐश्वर्य प्रशक्षानाम, की जे ह्या भोगाविषयी ऐश्वर्याविषयी आसक्त असतात आणि जे वेगवेगळ्या गोष्टींमुळे भ्रमित झालेले असतात ते कधीही भगवंतांची भक्ती करू शकणार नाही ना भगवंत त्यांना कधी प्राप्त होणार नाही. आणि मग आपण पाहिलं त्रैगुण्य विषय वेदा, की वेद जे आहेत ना ते तीन गुणांविषयी बोलतात. जे भौतिक दुनियेमध्ये आपण पाहिले होते ते तीन गुण आहेत, रजोगुण, सतोगुण, तमोगुण. तर अर्जुनाला ते सांगतायत की अरे ह्या गुणांच्या परे जा आणि त्याच्याही पुढे आध्यात्मिकता जी आहे त्याला समज, जो द्वैत आहे त्याच्या बाहेर ये. कारण की सगळ्या काही जे आपल्यामध्ये भीती असते, अँझायटी असते, ते काहीतरी मिळेल किंवा काहीतरी जाईल याच्या भरोशावर असते आणि त्यामुळे आपण आत्मसं केंद्रित होऊ शकत नाही. आणि हे समजवल्यावर मग आजचा श्लोक येतो जिथे भगवंत आपल्याला आता काय सांगणार आहेत ते आपण पाहूया. तर कृपया माझ्या मागे आपण श्लोक बोलू शकता. मी सगळ्यांसाठी हा श्लोक जो आहे तो इथे ओपन करतो. शेहेचाळीसावा श्लोक आहे आपला हा भगवद्गीतेतला. हरे कृष्णा. याच्यामध्ये आपण संकीर्तन यज्ञ, वेदांचे सर्व उद्देश कसे पूर्ण करतो ते समजणार आहोत. यावन अर्थ उदपाने सर्वतः
यावन् अर्थ उदपाने सर्वतः
सम्प्लुत उदके
उदके
तावान् सर्वेषु वेदेषु
तां सर्वेषु वेदेषु
ब्राह्मणस्य विजानतः.
ब्राह्मणस्य विजानतः.
यावन् अर्थ उदपाने
यावन् अर्थ उदपाने
सर्वतः सम्प्लुत उदके
सर्वतः सम्प्लुत उदके
तावान् सर्वेषु वेदेषु
तावान् सर्वेषु वेदेषु
ब्राह्मणस्य विजानतः.
ब्राह्मणस्य विजानतः.
वाचा माताजी एकदा.
यावन् अर्थ उदपाने सर्वतः सम्प्लुत उदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः.
भाषांतर. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्य मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याप्रमाणे ज्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे त्या ज्ञानी मनुष्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्य सहजपणे प्राप्त होतात.
तात्पर्य, वैदिक वाङ्मयाच्या कर्मकांड विभागामध्ये वर्णित धार्मिक विधी आणि यज्ञांचा उद्देश मनुष्य आत्मसाक्षात्कारामध्ये यथावकाश प्रगती करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. भगवद्गीतेमधील पंधराव्या अध्यायात पंधराव्या श्लोकामध्ये आत्मसाक्षात्काराचे प्रयोजन स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. वेदाध्यायाचे प्रयोजन हे सर्व गोष्टींचे आधी कारण भगवान श्रीकृष्ण यांना जाणणे हे आहे. म्हणून श्रीकृष्ण व त्यांच्याशी असणारा शाश्वत संबंध म्हणजेच आत्मसाक्षात्कार होय. जीवांचा श्रीकृष्णाशी असणारा संबंधाचा उल्लेखही भगवद्गीतेमध्ये करण्यात आला आहे. जीव हे श्रीकृष्णाचे अंश आहेत, म्हणून जीवना जीवाने कृष्ण भावनेचे पुनरुज्जीवन करणे ही वैदिक ज्ञानाची परमोच्च पूर्णावस्था आहे. याची श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे पुष्टी करण्यात आली आहे. अहो बात स्वचोपतो गरियान यज्जिह जा आग्रे वर्तते नाम तुभ्यम ते पुह तपते जुहू सुस्नुक आर्या ब्रह्मा अनुच्चर नाम गृणंती येते. अर्थात काय, तर हे भगवान, जो मनुष्य तुमच्या पवित्र नामाचे स्मरण करत आहे तो तरी चांडाळासारख्या कुत्र्याचे मांस भक्षण करणारा नीच कुळात जन्माला असला तरी तो आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च अवस्थेत स्थिर आहे. अशा मनुष्याचे वैदिक विधिविधानानुसार सर्व प्रकारचे यज्ञ आणि तप केले असले पाहिजे आणि सर्व तीर्थस्थळांमध्ये अनेक वेळा स्नान करून त्याने वेदांचे अध्ययन केले असले पाहिजे. असा मनुष्य आर्यवंशीयांमध्ये सर्वोत्तम समजला जातो. यास्तव मनुष्याने केवळ कर्मकांडावर आसक्त न राहता वेदांचे प्रयोजन जपण्या इतके बुद्धिमान असणे आवश्यक आहे आणि उत्तमोत्तम इंद्रिय तृप्तीसाठी स्वर्गलोकाप्रत उन्नत होण्याची इच्छा त्याने धरू नये. सर्वसामान्य मनुष्याला या युगामध्ये वैदिक कर्मकांडातील सर्व विधिविधानांचे पालन करणे शक्य नाही. तसेच संपूर्ण वेदांत आणि उपनिषदांचे अध्ययन करणेही त्याला शक्य नाही. वैदिक विधिविधानांचे प्रत्यक्ष पालन करण्यासाठी पुष्कळ शक्ती, काळ, ज्ञान, साधन सामग्रीची आवश्यकता असते. या युगात हे क्वचितच शक्य आहे. तरी सुद्धा पतित जीवांचे उद्धारक श्री चैतन्य महाप्रभू यांनी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या पवित्र नामाचे स्मरण केल्यास वैदिक संस्कृतीचा मूळ उद्देश योग्य रीतीने साध्य होतो. महान वैदिक पंडित प्रकाशानंद सरस्वतींनी जेव्हा श्री चैतन्य महाप्रभूंना विचारले की वेदाध्ययन करण्याऐवजी एखाद्या भावुक व्यक्तीप्रमाणे तुम्ही भगवंतांच्या पवित्र नामाचे कीर्तन का करता, तेव्हा श्री चैतन्य महाप्रभू उत्तरले, माझ्या आध्यात्मिक गुरूंना मी महामूर्ख आहे असे आढळल्याने त्यांनी मला श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचे कीर्तन करण्यास सांगितले आहे. या आदेशाचे पालन केल्यामुळे चैतन्य महाप्रभू भावविभोर झाले. या कलियुगामधील अधिकतर लोक हे मूर्ख आहेत आणि वेदांत तत्वज्ञान जाणणे इतपत ते शिकलेले नाहीत. परंतु भगवंतांच्या पवित्र नावाच्या अपराधरहित कीर्तनाने वेदांत तत्वज्ञानाचे ध्येय उत्तम प्रकारे साध्य होते. वेदांत हा वैदिक ज्ञानातील शेवटचा टप्पा आहे. वेदांत तत्वज्ञानाचे निर्माता आणि ज्ञाताही भगवान श्रीकृष्णच आहे. भगवंतांच्या पवित्र नामाचे कीर्तन करण्यात जो रममाण होतो तोच सर्वश्रेष्ठ वेदांती महात्मा होय. हाच वैदिक रहस्याचा अंतिम उद्देश आहे. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितमेन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेहं श्रीगुरोः श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. भगवान वामनदेवांच्या प्रती त्यांच्या चरणी समर्पण, कारण की आज हिंदी जेव्हा आमचं भागवतम सुरू होतं तर त्याच आपण आज वामन भगवंतांची कथा जी आहे त्याचं स्मरण केलं होतं. तर मागच्या हप्त्यात आपण पाहिलं, जेव्हा कथा आपली संपली तेव्हा माताजींनी आपल्याला समजवलं की की कसं तीन गुणांच्या परे जायचंय. तर तीन गुणांपासून आपण जेव्हा रहित होऊ, निर्द्वंद्व होऊ, तर हे झाल्याने काय होईल ते आता आजच्या श्लोकापासून पुढे आपल्याला समजण्यास सोपं जातं. तर खरं हा बेचाळीस ते शेहेचाळीस हा जो श्लोक आहे त्याचा व्यवहारिक उपयोग जे आहे ते आधी आपण समजून घेऊया आणि मग या श्लोकामध्ये जाऊया की शुद्ध भक्तिमय सेवा कसा आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे की कर्तव्य जे आहेत आणि आध्यात्मिक कर्तव्य आणि जी आपली दुय्यम कर्तव्य जी आहेत, गौण कर्तव्य, याच्यामध्ये भेद कसा होत नाही ते आपल्याला समजतं. आणि शरणागतीमध्ये आपल्याला कसं पुढे जाता येऊ शकतं ते आपल्याला समजल्यामुळे कळतं की जेव्हा आपण कर्तव्य चक्रामध्ये अडकतो तर कर्तव्य चक्र ऍक्च्युली आपल्यासाठी अडथळा निर्माण करू शकतात. आणि म्हणूनच सुरुवात कशाने झाली की बाबा तू त्रिगुणांच्या परे जा. आणि त्याच्यानंतर आजच्या श्लोकामध्ये त्रिगुणांच्या परे जायल्यावर करायचं काय आहे तर ते समजवण्यात आलं की आपण काय करायचंय तर संकीर्तन यज्ञ करायचं आहे, कारण की ह्यामुळे वेदांचे संपूर्ण जे काही उद्देश आहेत ते पूर्ण होतात.
आणि त्यासाठी ह्या श्लोकामध्ये उदाहरण आलंय पहा, लहान विहीर आणि मोठा जलाशय. आता लहान विहिरीचे जे काही सर्व उद्देश असू शकतात ते मोठ्या जलाशयाद्वारे त्वरित पूर्ण होऊ शकतात. म्हणून श्रीकृष्ण कर्मकांड आणि कर्मयोग यातील फरक विहीर आणि नद्यांच्या वैदिक सांस्कृतिक स्थितीतील उदाहरणाद्वारे ह्या श्लोकातून स्पष्ट करतायत पहा की काय कर्मकांड आणि कर्मयोग. आपण आजपर्यंत काय करत आलो होतो? कर्मकांड करत आलेलो होतो. म्हणून कृष्ण आता आपल्याला कर्मयोग करा आणि कसा कर्मयोग हा कर्मकांडापेक्षा श्रेष्ठ आहे हे आपल्याला समजवण्यासाठी ह्याचं उदाहरण घेत आहे. लहान जलाशय जसं विहीर समजूया, ते म्हणजे उदपाने आणि सम्प्लुतोदके म्हणजे सर्वत्र वाहणारी पाणी, उदाहरणार्थ नदी. तर श्रीकृष्ण म्हणतायत की जो उद्देश विहिरीद्वारे पूर्ण होतो तो वाहत्या नदीद्वारेही पूर्ण होतो. आणि म्हणून तावान् सर्वेषु वेदेषु, त्याचप्रमाणे सर्व वेदांचा उद्देश त्या ब्राह्मणाद्वारे पूर्ण होतो ज्याला वेदांचा उद्देश माहित आहे, जो एक दिव्य ज्ञानी आहे, असा ब्राह्मण तो उद्देश पूर्णपणे साधतो. आपण थोडंसं डिटेलमध्ये याच्यावर चर्चा करूया की जसं सुरुवात होते की ते म्हणतात की लहान विहीर आहे. आता पूर्णपणे परिपूर्ण, स्वच्छ, निर्मळ आणि हे आपलं एखादं सरोवर असू शकतं. आता जेव्हा छोट्याशा जलाशयामध्ये आपण हात पाय जर धुतले तर त्याच्यामध्ये काय होईल की सर्व माती जी आहे ती मिक्स होईल आणि मग हातपाय जर धुवून तिथे माती जर त्याच्यामध्ये गेली तर आपण काय म्हणतो, अरे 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 हे आंघोळीच्या लायक नाही राहिलं. बरं, त्याच्यात आपण आंघोळ केली तर मग ते कपडे धुवायच्या लायक नाही राहत आणि त्याच्यात कपडे धुतले तर ते पाणी पिण्याच्या लायक नाही राहत. परंतु जेव्हा एखाद्या मोठ्या सरोवरामध्ये किंवा नदीमध्ये आपण काहीही केलं तरी त्याला फरक पडत नाही, कारण की त्याची स्वच्छता, निर्मळता, पवित्रता तशी आहे तशीच्या तशी बनत राहते. आणि तसंच काहीसं जेव्हा महापुरुष परमतत्वाला प्राप्त करतात, भगवंतांना प्राप्त करतात, तर त्यांच्यासाठी म्हटलं गेलंय की त्यांना वेदामध्ये सांगितलेल्या सर्व काही गोष्टी आहेत, जसं यज्ञ, दान, तप, तीर्थ, व्रत आणि जेवढे काही पुण्यकारी कार्य आहेत त्या सगळ्यांचा काहीही फरक पडत नाही, कारण त्यांच्यासाठी ते छोट्या छोट्या जलाशयाप्रमाणे राहतात.
आणि असंच काहीतरी आपण सतराव्या श्लोक सत्तराव्या श्लोकामध्ये ह्याच अध्यायाच्या पाहणार आहोत. तिथे म्हटलंय की जो ज्ञानी महात्मा असतो तो एखाद्या समुद्राप्रमाणे एकदम गंभीर असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये कितीही, त्याच्यासमोर कितीही भोग ऐश्वर कितीही काही आले तरी त्यांच्यामध्ये विकृती निर्माण होत नाही. तर जो परमतत्वाला जाणून घेतो, वेद शास्त्र यांच्या तत्वाला जाणून घेतो, त्या महापुरुषांना इथे ब्राह्मणस्य विजानतः असं म्हटलं गेलंय. आणि तावन हा जो शब्द आलाय ते काय, ते सांगण्यामागचं तात्पर्य हे आहे की जेव्हा कोणाला भगवंतांची प्राप्ती होते ना, तेव्हा तो तीन गुणांपासून पूर्णपणे मुक्त होऊन जातो, तो निर्द्वंद्व होऊन जातो. त्याच्यामध्ये राग द्वेष हे काही राहत नाही. नित्य तो भगवंतांच्या सेवेमध्ये रममाण राहतो, निर्योगक्षेम होऊन जातो. म्हणजे काही गोष्ट मिळाली किंवा काही गोष्ट मिळाली, त्याची रक्षा झाली किंवा नाही झाली तर काय, असं काहीही विचार त्याच्यामध्ये येत नाही. कारण की तो काय झालेला असतो, आता भगवत परायण झालेला असतो. तर ह्या संसारामध्ये भोगांचा खरंच अंत नसतो पहा. अनंत ब्रह्मांड आहेत आणि त्याच्यामध्ये अनंत वेगवेगळ्या प्रकारचे भोग आहेत. परंतु त्यांचा त्याग करणं आणि त्यांच्यापासून असंग होऊन जाणं, इथे सगळं काही संपत नाही. कामना अनंत आहेत, पण त्यांचा त्याग जर केला, निष्काम झाले तर त्या संपू शकतील असं वाटतात, परंतु भौतिक तत्वामध्ये ते शक्य नाही. भौतिकतेमध्ये आपल्याला सर्व काही काय करावं लागतं, कृष्णाच्या प्रती समर्पित करावं लागतं. तर या श्लोकाचा अर्थ काय होतो की मुद्दा असा आहे की जर श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की वेद तीन गुणांबद्दल बोलतात आणि मनुष्याने त्या तीन गुणांच्या पलीकडे जायचंय, तर मग कोणी वैदिक साहित्याचे पालन करणे कसे सोडू शकतं? हे सोडून देण्याबद्दल नाही, तर त्याच्या पलीकडे जाण्याबद्दल हा श्लोक आहे. तर एखादी व्यक्ती पलीकडे कशी जाऊ शकते हा प्रश्न मग निर्माण होतो. तर वैदिक पारंपरिक संस्कृतीत वेगवेगळे उद्देश पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या काय म्हणूया यज्ञ आहेत. यज्ञ म्हणजे समजा विहिरी आहेत छोट्या छोट्या, की ठीक आहे कपडे धुण्यासाठी एक विहीर, पिण्याच्या पाण्यासाठी एक विहीर, शारीरिक स्वच्छतेसाठी वेगळी विहीर. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी नदी वाहते तेव्हा पाणी वाहत राहते आणि जे पाणी वाहत राहतं त्यामुळे सर्व गोष्टींची पूर्तता एकत्र करू शकतो. तसंच वैदिक साहित्यात विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे विधी नियम आहेत.
आणि जरी या गोष्टींची चर्चा वेदांतपणे निश्चितपणे केली असली तर सगळ्या वेदांचा एक अंतिम उद्देश आहे. आणि तो अंतिम उद्देश काय आहे? तर सर्वांना श्रीकृष्णांकडे घेऊन जाणे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे पहा, वेद ह्या शब्दाचाच अर्थ काय होतो? ज्ञान. आणि अंत म्हणजे अंतिम सत्य. आणि म्हणून वेदांत म्हणजे काय होतं? तर अंतिम सत्याकडे नेणार ज्ञान. तर वेद आपल्याला श्रीकृष्णाकडे घेऊन जाण्यासाठी असतं. जर ऑलरेडी जर एखाद्याने तो अंतिम उद्देश समजून घेतला तर त्याला हे समजून जातं की सर्व वेगवेगळे विधी जे आहेत ते त्यांना सोडून देत नाहीत, तर त्यांच्या पलीकडे जातात. विहिरी पाण्यासाठी असतात, नदीमध्ये भरपूर पाणी असतं, जे कोणतेही उद्देश पूर्ण करू शकतो. त्याचप्रमाणे वेद वेगवेगळ्या उद्देशासाठी वेगवेगळे नियम देतात, परंतु अंतिम उद्देश जसं भगवंत स्वतः म्हणतात पंधराव्या अध्यायातील पंधराव्या श्लोकात, जे आपण पाहणार आहोत पुढे जाऊन, वेदहेच सर्वेर अहमेव वेद्य, की वेदांचा उद्देश त्यांना जाणणे, त्यांच्यावर प्रेम करणे, त्यांच्याकडे परत जाणे हा आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण आतापर्यंत स्वतःचा परिचय त्यांनी दिला नाहीये पण एवढ्या श्लोकांमध्ये. आता ते हे सूचित करतायत की वेदांचा खरा उद्देश तीन गुण नाहीत, तर त्या तीन गुणांच्या पलीकडे आहे, त्याचा शोध मनुष्याने घ्यायला हवा. आणि जर कोणी त्याचा शोध घेतला तर तो काय होईल? ब्राह्मणस्य विजानत, म्हणजेच असं व्यक्ती, असा भक्त त्याला सर्व काही माहित आहे. तर शिकण्याचा केंद्रबिंदू आजचा हाच होता की वैदिक ज्ञानाची सर्वोच्च परिपूर्ण अवस्था ही कृष्ण भावनेची पुनर्जागृती आहे. कारण की वेदांचा मधील विधी, यज्ञांचा उद्देश आत्मसाक्षात्काराचा हळूहळू विकास करणे हा आहे. आणि आत्मसाक्षात्काराचा उद्देश श्रीकृष्ण व त्यांच्याशी आपलं असलेलं शाश्वत संबंध जाणणे हा आहे. तर शाश्वत आपला संबंध काय श्रीकृष्णाशी? जसं भगव चैतन्य चरितामृतामध्ये चैतन्य महाप्रभू म्हणतात, जीवेर स्वरूप है नित्येर कृष्णदास.
कृष्ण नित्यदास.
तर निष्कर्ष हाच येतो की नात्याची पुनर्जागृती हीच सर्वोच्च परिपूर्णता आहे. आणि मग हे समजण्यासाठी तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला भागवतम मधल्या तिसऱ्या स्कंदाचा उदाहरण देतात की कुत्र्याचे मांस खाणाऱ्या कुटुंबात जन्मलेली व्यक्ती, परंतु जर तो पवित्र नामाचा जप करत असेल तर त्याला योग्य भक्त मानलं जातं. कारण की आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च स्तरावर तो पोहोचलाय, तो सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याने सर्व तपश्चर्यांचे, यज्ञ, वैदिक अभ्यास, पवित्र स्नान असं मानलं जातं.
तर व्यवहारिक उपयोग आपल्यासाठी हाच आहे की कृष्ण भावना पुनर्जीवित करण्याचा सर्वोत्तम मार्ग प्रभूच्या पवित्र नामाचा जप करणे. कारण की कलियुगातील दोष पहा काय आहेत. चार दोषांची आपण विचार करतो की पात्र नाही, बहुतांश लोक मूर्ख आहेत, वेदांत समजून घेण्यासाठी शिक्षित नाहीत. दुसरं, समजण्यास अवघड, वैदिक अभ्यास, त्याचे नियम विधी कठीण असतात. तिसरं, साधनांची कमतरता, वेदांचा उद्देश पूर्ण करण्यासाठी वेळ, ऊर्जा, संसाधने, ज्ञानाचा अभाव आहे, योग्य विधी करणाऱ्या ब्राह्मणांचाही अभाव आहे. आणि चौथा, सर्वोत्तम प्रक्रिया, वेदांचा उद्देश साधण्यासाठी पवित्र नामांचा जप करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. आणि म्हणूनच तात्पर्यामध्ये प्रकाशानंद सरस्वती आणि चैतन्य महाप्रभू यांच्यामध्ये जी चर्चा घडली ते आपल्याला प्रभुपादजी लिहून देतात. तर भक्तो, एवढंच सांगणं आहे की वेदांत दर्शनाचा उद्देश पूर्ण करण्याचा सर्वोत्तम मार्ग हा पवित्र नामांचा अपराध विरहित जप करणे आहे. सर्वोच्च वेदांती कोण असेल तर तोच जो पवित्र नामांच्या जपात आनंद घेतो. आणि सर्व वैदिक रहस्यवादाचा अंतिम उद्देश हा पवित्र नामांच्या जपात आनंद घेणे हाच आहे. तर पहा, आपण कुठून सुरुवात केली? आपण आपल्या समस्यांपासून सुरुवात केली. नंतर आपण कळालं, आपल्याला कळालं की आपण शरीर नाही. नंतर आपल्याला कळालं आपण आत्मा आहोत, आपण शाश्वत आहोत. मग आपल्याला कळालं की आपल्याला सगळी कर्म जी आहेत ती मात्र करायलाच पाहिजे, कर्तव्य करायलाच पाहिजे. मग आपल्याला कळालं की नुसतं कर्तव्य करायची नाहीयेत, तर कर्तव्य करताना आपल्याला त्रिगुणांच्या पलीकडे जायचंय. आणि त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला कळालं की आपल्याला काय करायचंय, भगवत नामाचा नामोच्चार करत राहायचंय. हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna Hare Hare, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
Krishna Hare.
तर अशी भगवद्गीता हळूहळू आपल्याला सगळं काही समजवणार असते. आणि ते जाणून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपण तर सध्या हे फक्त महत्वपूर्ण एकशे आठ श्लोक घेतोय, पण जेव्हा आपण हे एकशे आठ श्लोक घेतो तेव्हा आपली सगळ्यांना विनंती असते की तुम्हीही घरच्या घरी रोजच्या रोज एक श्लोक वाचायचा प्रयत्न करा. जसं रोज ज्यांना वेळ असतो दुपारच्या वेळेला चर्चासत्र चालू असतं आपलं गुगल मीटवर मराठीमध्ये, तर तुम्ही व्हॉट्सअपवर त्याची लिंक माझ्याकडनं घेऊ शकता. तर स्वअभ्यासही करा आणि दर रविवारी आज जसे आले तसे येत राहा आणि आपलं हे चर्चासत्र चालू राहील. तर आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. आज प्रश्न घ्यायला वेळ.